शाहिस्ता खानाची खोड मोडल्यानंतर शाहिस्ता खान तर पळाला, पण जसवंत सिंगाचा वेढा कोंढाण्याला होता, सिंहगडाला. म्हणजे शत्रू स्वराज्यात आणि स्वराज्याचा राजा शत्रूच्या राज्यात. तो हेर अचानक महाराजांच्या अंगावर आला अंगावर आला आणि त्यांनी खंजीर काढला. खंजीर काढता काढण्यासाठी हात वरती केला त्यांनी महाराजांच्या अंगावर, अंगात खंजीर खुपसण्यासाठी वरच्या वर हात कुणीतरी उडवला महाराजांच्या मावळ्यांनी. सुरतेपासून अहमदाबाद एक अडीचशे किलोमीटर आहे, दोन ते अडीच दिवस तिथं लागतील. मग अहमदाबादहून सैन्य यायला दोन ते अडीच दिवस लागतील, पाच दिवस लागतील. महाराज तर पाचव्या दिवशी जेव्हा मावळ्यांना कळालं की महाराज मेलेत, महाराजांचा मृत्यू झालाय, असा मावळ्यांचा गैरसमज झाला. मावळ्यांचा गैरसमज झाल्यानंतर, मराठ्यांचा गैरसमज झाल्यानंतर जेवढे पण कैदी आले होते त्यांची सरसकट कत्तल मराठ्यांनी चालू केली. संताप आणि राग आला होता, कारण की रक्तबंबाळ झालेले महाराज त्यांना दिसत होते. आणि सुरत शहरात तर मराठ्यांनी कमी आणि इनायत खानांनी जास्त आग लावली. तो तोफा टाकत होता शहरावर, मराठ्यांवर सोडून तो शहरावर तोफा टाकत होता आणि त्या तोफांमुळे आणि बंदुकींच्या गोळींमुळे जास्त ते शहराला आग लागली. शाहिस्ते खानाने जो तीन वर्ष स्वराज्यात राहून इथं धुमाकूळ घातला होता आणि इथल्या गावागावात गावागावात गल्ली गल्लीत त्यांनी अगदी आतंक पसरवला होता. ते तीन वर्ष स्वराज्याची जनता ती सहन करत होती. मग ही भरपाई भरायची कुठून? तर महाराजांनी सुरत ह्या शहराची निवड केली. एकदा बहिर्जी नाईक आले, ते म्हणाले की महाराज, सुरत मार्याने मारिल्याने अगणित द्रव्य सापडेल. मग महाराजांनी सुरतेच्या लुटीची तयारी केली. एक सात आठ हजार मावळा तयार केला आणि तेवढेच त्याच्यापेक्षा डबल घोडे तयार केले. सात आठ हजार मावळ्यांसाठी घोडे, मराठ्यांसाठी घोडे आणि त्यांच्यासोबत अजून आठ हजार घोडे, असे सोळा ते वीस हजार घोडे. म्हणजे एक घोडा चालणार, त्याच्यावर सैनिक बसणार आणि त्याच्यासोबत अजून एक रिकामा घोडा, अशी सर्व फौज घेऊन महाराज सुरतेला गेले. सुरतेला गेल्यानंतर तो तो जर सविस्तर व्हिडिओ बनवायचा झाला तर त्याला कमीत कमी तीन ते चार तास लागतील. पण मोठा व्हिडिओ बनवायचा नाही म्हणून शॉर्ट व्हिडिओ बनवायचे. मग चार ते पाच दिवस लूट चालू होती तिथं सुरतेमध्ये. मग इनायत खानाला महाराज वारंवार सांगत होते, सुरतेच्या लुटीच्या अगोदरच महाराज महाराजांनी त्याला सांगितलं की मला मी जे दोन तीन व्यापाऱ्यांची नावं तुला सांगतो त्यांना पाठवून दे आणि तू स्वतः ये, किंवा मला एवढी एवढी रक्कम पाठवून दे, मी सुरतेला काही होऊ देणार नाही, मी निघून जाईल स्वराज्यात. पण इनायत खान आणि तिथले व्यापारी, इंग्रज, डच कोणीही रिस्पॉन्स देत नव्हते, म्हणून नाईलाजाने महाराजांना आणि मराठ्यांना ते करावं लागलं. मग ते करत असताना महाराजांनी हेर अजून पाठवला इनायत खानाकडे की आमची अशी अशी मागणी आहे. इनायत खानाने पण हेर पाठवला महाराजांच्याकडे तो हेर महाराज तिथं बसलेले असताना आता सुरत शहराच्या तीन ते चार किलोमीटर बाहेर महाराज बसलेले होते. तिथं काही सैन्य होतं महाराजांच्या सुरक्षेसाठी. कॅम्प लावतो तसा शामियाना लावतो तसा एक शामियाना होता आणि त्याच्याच बाजूला झाड होतं. झाडाखाली महाराज बसत होते आणि उन्हापासून सुरक्षा व्हायला पाहिजे म्हणून एक जाड कापड लावलेलं होतं. दिवसा महाराज बाहेरच बसायचे आणि रात्री शामियान्यात, बाकी सर्व सैन्य उघड्यावर होतं. मग इनायत खानाचा गुप्तहेर आला, बातमीदार वकील, तो महाराजांशी बोलत होता. मग महाराजांशी बोलता बोलता महाराजांच्या तोंडातून एक वाक्य निघालं की तुमची ही अट अटी मा मान्य करायला आम्ही का बायका दिसलो का? हे महाराज स्वतःच्या तोंडातून बोललेले वाक्य आहेत. मग तो जो वकील होता आणि तो जो हेर होता त्याने पण तसंच उत्तर महाराजांना दिलं की तुम्हाला पण आम्ही बायका दिसतो का? म्हणून जोरात एकदम स्पीडने तो महाराजांकडे गेला. त्याच्याजवळ खंजीर लपवला होता, खंजीर त्यांनी काढला. खंजीर महाराजांच्या अंगात खुपसण्यासाठी त्यांनी असा वर केला, ताकद मिळण्यासाठी. हात वर केल्यानंतर वरच्यावर हात महाराजांचे अंगरक्षक होते तिथं. दुर्दैवाने त्या अंगरक्षकांची नावं आपल्याला इतिहास सांगत नाही. कोणत्याही कागदपत्रात मी जवळपास सर्वच समकालीन कागदपत्रे चाळून बघितली, पण कोणत्याच कागदपत्रात ज्याने तो हात कापला होता त्या जासुदाचा, त्या हात कापणाऱ्याचा नाव कोणत्याही कागदपत्रात मिळतच नाही, कोणत्याही बकरींमध्ये पण नाही आहे. जसं त्यांनी तो हात वरती केला महाराजांच्या अंगात खुपसण्यासाठी, वरच्यावर त्यांनी कोणत्या तरी अंगरक्षकांनी वरच्यावर तो हात कापला. हात कापल्यानंतर <clears throat> त्याला वेदना झाल्या. वेदना झाल्यावर तो महाराजांच्या दिशेने पळाला आणि महाराजांच्या अंगावरच असं येऊन पळाला. त्याच्यानंतर त्याच्या हाताचं आणि शरीराचं रक्त पूर्ण महाराजांच्या अंगावर पळाले. महाराज रक्तबंबाळ झाले. ते रक्त महाराजांचं नव्हतं, पण मराठ्यांना असं वाटलं की यांनी महाराजांचा घात केला आणि महाराजांचा मृत्यू झालेला आहे. ते दोन ते तीन सेकंदाचं दृश्य बघून मावळ्यांनी जेवढे पण कैदी आणलेले होते सुरतेतले सर्वांचे सरसकट कत्तल करायला सुरुवात केली. महाराजांना कळालं की गैरसमज होतोय काहीतरी, म्हणून महाराजांनी ते रक्त पुसलं आणि झटक्यात बाहेर आले आणि त्यांनी सांगितलं लोकांना सर्वांना की मी सुरक्षित आहे, मला काही झालेलं नाही आहे, त्याचं रक्त माझ्या अंगावर पडल्यामुळे हे रक्त तुम्हाला दिसते. तेव्हा ते सर्वांनी कत्तल थांबवली. तोपर्यंत चार पाच लोकांची मुंडक्या उडल्या होत्या, बाकीच्यांचे हात, कोणाचं काही कोणाचं काही. संतापाच्या भरात मराठ्यांनी तेवढी तिथं कत्तल चालू केली होती. मराठ्यांना वाटलं की महाराज गेले, <clears throat> त्या हेराने महाराजांना मारलं, त्याच्या रागामध्ये मराठ्यांनी कत्तल केली. पण नंतर चार पाच दिवस लूट झाल्यानंतर मा सर्व मराठे स्वराज्यात आले. आता ही घटना कुठे झालेली आहे, ही घटना का झाली, ही घटना झाली आहे असं मी का सांगतोय, कुठेतरी लिहिलं असेल. सुरत रॉयल मर्चंट गलबताचं टिपण आहे, त्या पुस्तकामध्ये हे दिलेलं आहे. आणि अजून एक पुरावा आहे, दुसरा पुरावा आहे इस्कॉलियटचा वृत्तांत आहे. त्या वृत्तांतामध्ये त्याने त्याच्या भावाला सांगितलंय, त्या वृत्तांतामध्ये पण हे दिलेलं आहे. हे सर्व बारीक तुम्ही वाचू शकता.